दीपक परिहार यांच्या अभिनव उपक्रमाने सर्वांचे लक्ष वेधले. मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांना दिले निवेदन. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दीपकसिंह परिहार यांच्यामार्फत मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांना एक तक्रार अर्ज देण्यात आला आहे. त्यामध्ये त्यांनी पूस नदी काठावरील मांस मच्छी विक्रेत्यांच्या घाणीमुळे व त्यामुळे पसरत असलेल्या दुर्गंधीमुळे जागेश्वर महादेव मंदिराकडे जाणाऱ्या भाविक भक्तांना अतोनात मानसिक त्रास सहन करावा लागत आहे आणि ही योग्य बाब नव्हे. मांस मच्छी विक्री करणारे व्यावसायिक ती घाण जागेश्वर महादेव मंदिर यांच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याने टाकत असल्यामुळे त्या जागेस कचरा डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले आहे. ही बाब त्वरित थांबावी याकरिता दीपकसिंह परिहार यांनी मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांना तक्रार अर्ज करून सदर घाण टाकणाऱ्या व्यक्तीवर व व्यावसायिकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
सर्वांना जय श्रीराम. मी दीपक प्रतापसिंह परिहार, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष पुसद. आज 7 मार्च 2024. आज पुन्हा आपण आलेलो आहोत जागेश्वर मंदिराचा जो परिसर आहे, जे प्राचीन मंदिर आहे जागेश्वर देवस्थान, त्याला जाणारा हा मार्ग. या मार्गावर घाणीचं साम्राज्य प्रचंड प्रमाणात होता. याकरिता तेथील देवस्थानातील पुजाऱ्यांनी आम्हाला 2-3 वेळेस सांगितलं की साहेब, इथं भाविक भक्तांना यायला खूप त्रास होत आहे, दुर्गंधी खूप असते, त्याकरिता तुम्ही या स्वच्छताकडे थोडं लक्ष द्यावे. तर आम्ही त्यांची मागणी पाहून आम्ही नगर परिषदला निवेदनं देऊन विनंती केली की साहेब, ह्या परिसरात स्वच्छता करून देण्यात यावी, जेणेकरून इथल्या घाणीचं साम्राज्य पूर्णतः नष्ट होईल. त्या अनुषंगाने नगर परिषद मुख्याधिकारी साहेब, आरोग्य विभागाचे पथक यांनी सर्वांनी एक दिवस पूर्ण मोहीम राबवली. JCB वगैरे आणून हे पूर्ण साफसफाई केली, फवारणी केली, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. परंतु त्यानंतरही आज उद्या महाशिवरात्री आहे, पवित्र सण आहे, परंतु जाणून बुजून काही चिकन सेंटरवाल्यांनी, मटन सेंटरवाल्यांनी पुन्हा घाण रात्री टाकतातच हे. आता यांना आपण काय समजावं?
हे आपल्या पवित्र स्थळ असल्यामुळे यांना माहीत आहे, सर्वांनाच माहीत आहे. आपण त्यांना व्हिडिओद्वारे संदेशही दिला, विनंती केली, नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने त्यांना नोटिसा पण दिल्या, तरीसुद्धा हे जाणून बुजून आज या विषयावर यावं लागलं मला की हे जाणून बुजून हेतुपुरस्पर इथं घाण करत आहेत. आपल्या धार्मिक भावना दुखवण्याचा यांचा उद्देश आहे असं मला आज मजबुरीनं बोलावं लागत आहे. आणि यानंतरही जर हे इथं घाण टाकत असतील चिकन सेंटरवाले, मटन सेंटरवाले, तर यानंतरची जबाबदारी त्यांची स्वतःची राहील, कारण कोणत्याही गोष्टीची एक लिमिट असते. यानंतर त्यांनी त्यांचं हे कृत्य थांबवावे, नाहीतर मग आम्ही आमच्या हिशोबानं कारवाईची मागणी करू त्यांच्यावर. मग त्यांच्यावर उपासमारी जरी आली तरी ते त्यांच्या स्वतः जबाबदार राहतील. जय श्रीराम.